नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता किचनमध्ये स्वयंपाक करत असते, पण मात्र सत्या तिला काही न सांगता घराबाहेर पडल्यामुळे तिला टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात आजी तिकडे येते आणि म्हणू लागते, काय गं मीरा, अगं कसला विचार करते, काय झालंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी अहो बघा ना, हे मला काय बी न सांगता कुठे निघून गेले ना काहीच माहिती नाही, आणि केव्हाचा फोन लावते, फोन पण लागत नाही, स्विच ऑफ येतोय, मग माणसाला टेन्शन येणारच ना. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे मीरा तू माझ्या नातवाचं गाराणं करतेस होय माझ्याजवळ? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी आता तुम्हीच सांगा बरं, असं आपल्या माणसाला न सांगता घरातनं बाहेर पडल्यानंतर टेन्शन येणार की नाही? आपला माणूस कुठे जातोय, काय करतोय याबद्दल जरा माहिती असलं म्हणजे कसं आपल्या जीवाला टेन्शन नाही, आणि त्यातल्या त्यात फोन पण लागत नाही. मग आता तुम्हीच विचार करा बरं, यांचं वागणं चुकीचं आहे की नाही? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, मीरा काळजी करू नको, अगं कालच सत्यजित माझ्याबरोबर बोलत होता, तुझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो काहीतरी काम करणार आहे आणि गाडी चालून तर तुझी स्वप्न पूर्ण होणार नाही ना, म्हणून मोठं काहीतरी काम हाती घेतलंय त्याने असं मला सांगत होता. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, म्हणजे आजी यांनी तुम्हाला सांगितलंय पण मला का काही सांगितलं नाही? अहो निदान यांना असं बाहेर जायचं होतं कामासाठी तर मी निदान काहीतरी कपडे लत्ते किंवा स्वयंपाक वगैरे दिला असता ना, न जेवता निघून गेले. आता तुम्हीच सांगा, गाडी चालवायची असेल तर त्यात पेट्रोल पाणी भरावंच लागतं की नाही, तशी कशी गाडी चालेल? आता लगेच आजी तोंडाला हात लावते आणि म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे पेट्रोल न भरता सत्या गेला की काय? अरे देवा, हे तर मला माहीतच नव्हतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी मला तसं नाही म्हणायचं हो, मला यांच्याबद्दल बोलायचं आहे. आता बघा, गाडीत पेट्रोल भरलं तर ती चालते आणि यांना यांना जेवण बिवण नाश्ता काही नको का? बाहेरचं तेलकट खातील आणि मग आजारी पडतील, यांना ना यांच्या तब्येतीची काळजीच नाही आहे. तेवढ्यात आता सत्याचा फोन आलेला असतो. त्याच वेळेस आजी हसू लागते आणि लागते, बघ बघ मीरा, आला की तुझ्या नवऱ्याचा फोन, अगं एवढी आठवण करायली तू, त्याला तिकडे गुचक्यांनी हैराण केलं असेल. त्याच वेळेस मीरा पटकन फोन उचलते आणि म्हणू लागते, अहो कुठे तुम्ही, मी केव्हाची वाट बघत होते, किती फोन केले. तेव्हा सत्या मला लागतो, हे बघ धूमकेतू, मला ना पाच दिवसांचं खूप मोठं भाडं आलंय, त्यामुळे पाच दिवस मला घरी यायला जमणार नाही आहे, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको आणि माझा फोन बी लागणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण कुठे गेला आहात तुम्ही, कुठलं भाडं आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, इकडे काय बी आवाज येत नाही आहे, आजी आणि बापाला सांग मी एकदम इकडे व्यवस्थित असणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी पाच दिवसांनी येतो घरला, असे म्हणून सत्या फोन बंद करतो. आजूबाजूला सगळे लोक टाळ्या वाजत असतात. सत्याचा जयघोष चालू असतो, कारण तो सायकल स्पर्धेत उतरलेला असतो ना. तेवढ्यात आजी म्हणू लागते, काय गं मीरा, अगं काय म्हणाला तुझा नवरा? तेव्हा मीरा म्हणू लागते, बघा आजी, साधं बोलणंसुद्धा होऊ देत नाही, लगेच फोन बंद करून टाकला, मीरा पुन्हा करते. असे म्हणून मीरा आता पुन्हा सत्याच्या फोनवरती फोन लावू लागते, पण तोपर्यंत सत्याने फोन स्विच ऑफ केलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हेच वागणं ना मला पटत नाही, आत्ता फोन लागला होता आणि लगेच स्विच ऑफ झाला, आता हे पाच दिवस काय तर म्हणे मला लांबचं भाडं आलं, जर आधीच सांगून गेले असते तर मी कपडे लत्ते दिले असते, काही जेवणाचं दिलं असतं, एकतर थंडीचे पावसाचे दिवस आहेत, असे न सांगता घराबाहेर पडले, मला ना हे पटतच नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा अगं सत्य जे काही करणार आहे ना ते अगदी डोकं लावून करणार आहे, तू त्याचं टेन्शन घेऊ नको, तू मला बोललाय त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, तू तुझं आटपून घे. आणि तसं बी तो बोललाय ना फोन लागणार नाही म्हणून, तू उगाच डोक्याला ताप करून घेऊ नको. असे म्हणून आता लगेच आजी तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस आता इकडे आपल्या रूममधनं चोरट्या पावलांनी पंकज आता बाहेर पडलेला असतो. हॉलमध्ये कोणी आहे की काय हे बघतच पंकज आता बाहेर आपली बॅग घेऊन निघालेला असतो. आता कारण त्याला ती सोन्याची नथ मोडायला जायचं असतं ना. तेवढ्यात पाठीमागनं निरूपा येते आणि मला लागते, पंकज थांब. आता पंकज मात्र घाबरतो आणि मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे पकडलो गेलो, संपलं सगळं, आता मामाला समजलं असणार मी तिची सोन्याची नथ घेऊन चाललोय, आता माझं काही खरं नाही, पुन्हा एकदा चोरटा म्हणून मी साबित होणार की काय, असे म्हणत पंकज पटकन पाठीमागे वळतो आणि आता त्याने आपल्या खिशालाच हात लावलेला असतो, कारण खिशातच नथ असते ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज मगाशी तू माझ्याशी बोलायला आला होता ना, पण तेव्हा ना माझा मूड खराब होता, त्यामुळे मी तुझ्याशी बोलले नाही, सॉरी हा, मला माफ कर. पण पंकज अरे काय करू, खरंच माझ्याकडे पैसे नाही, नाहीतर मी दिली असते रे तुला. तेव्हा पंकज म्हणू लागतो, एक्स ओके मम्मा, काही प्रॉब्लेम नाही, मी काहीतरी मॅनेज करतो, मी निघतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पंकज तू इंटरव्ह्यूसाठी चाललाय ना, मग चांगला इंटरव्ह्यू दे हा. हे बघ चांगल्या कामासाठी चाललं ना माणूस तर तोंड गोड करावं, हे घे दही साखर घे, असे म्हणून आता लगेच निरूपा पंकजच्या हातावरती दही साखर देते. तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, मामा इंटरव्ह्यूसाठी नाही, तुझी सोन्याची नथ मोडायला चाललाय हा तुझा पंकज. तेव्हा लगेच आता पंकज पटकन निरूपाच्या पाया पडतो आणि म्हणू लागतो, मम्मा तुझे आशीर्वाद असू द्या, कसं आहे ना मला तुझ्या आशीर्वादांची खरंच खूप गरज आहे गं, कारण आजपर्यंत मी जेवढं शिक्षण घेतलं आहे, जेवढ्या माझ्या डिग्र्या आहे, फॅसिलिटी ना, ते सगळं एका बाजूला आणि तुझे आशीर्वाद एका बाजूला, आणि आजपर्यंत तुझ्या आशीर्वादांनी मला खूप साथ दिली, इथून पुढे साथ द्यायला व्हाय पाहिजे की नाही, म्हणजे माझी नोकरी फिक्स होईल ना. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो आज चांगला इंटरव्ह्यू दे आणि चांगल्या पगाराची नोकरी मिळव. तेवढ्यात आता मीरा तिकडनं चाललेली असते. त्याच वेळेस निरूपा आता मीराला टोमणा मारते आणि म्हणू लागते, गेलं मांजर आडवं गेलं, आता काम होतंय की नाही ते सांगताच येत नाही. पण आता मीराला मात्र राग येतो, कारण विषय पंकजचा असतो ना. तेव्हा मीरा पटकन पंकजकडे बघू लागते आणि म्हणू लागते, मांजर आडवं गेलं तर काय झालं, याच्याकडे तर याच्या खूप डिग्र्या पडल्यात ना, मग याला नोकरी लागायची नाही लागायची त्या डिग्र्या बघून घेतील.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, "ए फुलवाली, पंकजला काय बी बोलायचं काम नाही हं." तेव्हा मीरा म्हणू लागते, या पंकजला बोलायचं असेल ना तर एकट्याला मी बोलणार नाही, समद्यांसमोर घेईन आणि मग याची शाळा घेईन, मग बोलेन काय बोलायचं ते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, "ए मीरा, उगाच काय बी बोलू नको हं." तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आता तुम्हीच बोलला ना तू मांजर आहे म्हणून, मग मांजर असं तुम्ही का बोलला मला? का जाता येता सतत आम्हाला टोमणे देत असता? आणि सासूबाई, तुम्हाला फक्त एक मुलगा नाही ज्याचा तुम्ही एवढा लाड करता, दुसरे बी मुलं आहेत आणि यांच्या बाबतीत तर कसं वागत असता, सतत यांनाही टोमणे मारत असतात, बोलत असतात. पण एक गोष्ट विसरता सासूबाई, नेहमी आपल्या घरावरती कुठलंही संकट आलं तरी हेच कायम पुढे असतात, कायम रात्रंदिवस एक करून घरासाठी झटत असतात, याच्यासारखे नाही आहेत ते. धमक आहे त्यांच्या अंगात आणि स्वतः रात्रंदिवस मेहनत करून घरच्यांसाठी काय बी करत असतात, दुसऱ्यांच्या जीवावरती जगत नाही असे फुकटे नाही तर, असे आता पंकजकडे बघत मीरा म्हणू लागते. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, ए बाई, अगं बाद झालं की आता, मी तू म्हटले ना मांजर नाही आहे तू मांजर, आणि तसंही आजकालच्या काळात मांजर आडवी गेली तर कुणी अपशकुनी धरत नाही ना, आणि तू तर माणूस आहे, जा बाई जा, तुझी कामं करून घे. तेव्हा लगेच आता मीरा तिकडनं निघून जाते. तेव्हा निरूपा पंकजला म्हणू लागते, "ए पंकज, आता तरी नोकरीला लाग रे बाबा, नाहीतर या फुलवालीचे सुद्धा टोमणे ऐकून घ्यायची वेळ आली. जेव्हा तो नोकरीला लागशील ना तेव्हाच मी हिला सडेतोड उत्तर देऊ शकते, जा आता." आता पंकज तिकडनं निघालेला असतो. निरूपा लगेच आपल्या रूममध्ये येते आणि मला लागते, आज तरी या पंकजचा इंटरव्ह्यू चांगला होऊ दे आणि याला नोकरी मिळू दे, देवा माझ्या पंकजकडे बघ रे बाबा, असे हात जोडून देवाला म्हणत असतानाच तिचं लक्ष आपल्या कपाटाकडे जातं. अरे बापरे, कपाट कसं उघडे, कोण आलं होतं इकडे, असे म्हणत तडक निरूपा आता कपाटाजवळ येते. पटकन कपाट उघडते, त्यातनं पर्स काढते आणि बघते तर काय, पर्सही उघडी असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, यात तर माझी सोन्याची चैन होती, नाही नाही नाही, काही करून मला माझी सोन्याची नथ हवीच, असे म्हणून आता लगेच निरूपा ती सोन्याची नथ शोधू लागते. आता ती पर्समधलं सगळं सामान कॉटवरती ओतते. त्याच वेळेस आता सगळं सामान तसून तसंच असतं पर्समध्ये, पण मात्र सोन्याची नथ गायब असते. आता लगेच निरूपाला सत्याचं बोलणं आठवतं. सगळ्यांसमोर सत्याने सांगितलेलं असतं, येत्या दसऱ्यापर्यंत माझ्या धूमकेतूला सोन्याने मढवणार. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, म्हणजे याच्या बायकोला सोनं करायचे म्हणून घरातलं सोनं लुटतोय का काय? आता असं घरातलं एक एक सोनं चोरून ते बाहेर इकून मग याच्या बायकोला मंगळसूत्र करणार आहे का हा पनोती? नाही नाही नाही, आता या पनोतीला मी सोडणार नाही, आता बघतेच मी याच्याकडे, असे म्हणत आता निरूपा मात्र खूप भडकलेली असते. तर इकडे आता सायकल स्पर्धेत सत्या उतरलेला असतो. तेव्हा लगेच आता हळूहळू सत्या त्या सायकलजवळ येत असतो आणि मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतूच्या स्वप्नांसाठी मला ही सायकल पाच दिवस चालवायचीच असे त्याने मनोमनी ठरवलेलं असतं. सगळे लोक टाळ्या वाजवत असतात, सत्याचा जयघोष करत असतात. सत्या मात्र सगळ्यांकडे आनंदाने बघत असतो. तर इकडे मीरा आता का सगळं कामावरून हॉलमध्ये आलेली असते. ती आता सत्याला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते, पण सत्याचा काही फोन लागत नाही. तेवढ्यात आजी येते आणि म्हणू लागते, मीरा अगं काय झालंय आता? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी अहो बघा ना, असं पाच दिवस न सांगता कोणी जातं का? माझ्या मनात किती प्रश्न उभे राहिले याचं यांना काहीच नाही आहे. मला काहीतरी विचारायचं होतं पण फोन बी लागत नाही आहे. यांचं ना काय करावं ना काहीच समजत नाही, असंच वागतात दरवेळेस. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा काळजी करू नको, अगं त्यांनी सांगितलंय ना पाच दिवस त्याचा फोन बी लागणार नाही, मग कशाला तू टेन्शन घेते? तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई मागच्या वेळेसही असं न सांगता पंधरा दिवस कामासाठी गेलो असे म्हणाले फोनवरती, आणि नंतर मग तिकडे कसं प्रकरण झालं होतं तुम्हाला माहिती आहे ना आजी, म्हणून तरच भीती वाटते हो. आताही पाच दिवस गेलेत पण नेमकं काय होणार आहे तिकडे हे आपल्याला कसं कळणार? तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, मीरा तू टेन्शन घेऊ नको. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, मागच्या वेळेस जे झालं ना त्यामुळे मला भीती वाटते हो. तो माणूस यांच्याशी खोटा बोलला आणि यांना कसं जेलमध्ये जावं लागलं होतं ना. तेवढ्यात निरूपा तिकडे येते आणि मला लागते, बरोबर झालं होतं जे झालं होतं ते, जेलमध्येच जाणार ना तो, कारण त्याची लायकीच ती आहे. आता मात्र लगेच आजी म्हणू लागते, निरूपा उगाच तोंडाला येईल ते बोलू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आज मला कोणीही थांबवू शकत नाही आणि अडवू शकत नाही, कारण मी जे बोलते ना ते अगदी बरोबर आहे. आजही तो पनोती खोटं सांगून गेलाय ना, तिकडे बाहेर कुठेतरी मारामारी करत असेल, नाहीतर एखाद्या पॅसेंजरला लुबाडत असेल, आणि मग हे सगळी कामं झाली की मग तो जेलमध्ये जाणार. त्याची लहानपणापासूनची सवय आणि लायकीच आहे ती. आता लगेच मीरा म्हणू लागते, ओ सासूबाई काय बोलायले तुम्ही? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो कारण मी जे बोलायले ना ते अगदी बरोबर आहे, कारण तुझा नवरा चोर आहे चोर, माझ्या रूममधनं माझी सोन्याची नथ चोरी करून निघून गेलाय तो घरातनं. त्यावर आजी म्हणू लागते, निरूपा तोंडावर सत्याबद्दल उगाच वाईट साईड काय बी बोलू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई मी स्वतः जाऊन बघितलंय, कपाटाचा दरवाजा उघडा होता, त्यातनं पर्स बाहेर काढली होती, पर्सच्या चैनी उघड्या होत्या आणि त्यातली सोन्याची नथ गायब आहे. मग कोणी नेली ती? तुमच्या या पनोती नातवानीच नेली ना, सांगा ना. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई उगाच यांच्यावरती कसले आळ लावू नका, हे असलं काय बी करणार नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, उगाच आळ लावत नाही, मला माहिती आहे हे काम त्या पनोतीनेच केलंय. तेव्हा लगेच आता आजी काही म्हणणार, तेच निरूपा म्हणू लागते, सासूबाई हवं तर तुम्ही तुमच्या रूममध्ये जा आणि तुमचे दागिने चेक करा, काय सांगता येईल तुमच्याही एखाद्या दागिन्यावरती डल्ला मारून गेला असेल हा पनोती. आता मात्र मीराला खूपच राग येतो. आजी रागानेच निरूपाकडे बघत असते. तर इकडे पंकज आता एका मस्त हॉटेलमध्ये निवांत आता इथे पिझ्झा काय वगैरे खात असतो. तेव्हा त्याचा मित्राला तो म्हणत असतो, अय भावा आपल्याकडे ना असे एक दोन लाख असे सहज यायला पाहिजे रे, असे दोन तीन लाख जर आले तर किती भारी काम होईल. असा हा ग्लास नाही का समोर ज्यामध्ये ज्यूस आहे, असं छू मंतर केलं की त्या ज्यूसचे असे पैसे व्हायला पाहिजे, किती भारी काम होईल ना. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, ए अरे कष्ट करावे लागतात पैसे कमवण्यासाठी, असे जादूमंतरने पैसे येत नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे बघ विचार कर, तुझ्याकडे जर कुणाचे दोन लाख आले असे अचानक तर तू काय करशील? तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, ए बापरे, मी आधी विचारपूस करेल हे पैसे कुणाचे, नाहीतर लोक काय करतात बाबा, पकडून नेतात आणि तिकडे जाऊन किडन्या विकतात. तेव्हा पंकज लागतो, अरे पॉझिटिव्ह विचार कर ना तू, असा निगेटिव्ह विचार कशाला करतो? हे बघ, मला जर कुणाचे दोन तीन लाख रुपये सापडले ना, मी काय करेल तुला माहिती आहे? मी मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पॅकेज घेईन, दिवसभर तिकडे मस्त मजा करेन, स्पा घेईन, खरंच खूप छान छान मस्त असे मेन्यू खाईन. आता स्वप्नात पंकज बुडालेला असतो. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, ए स्वप्नातनं बाहेर निघ आणि जे समोर आहे ना ते खा आणि बिल भर. तेव्हा पंकज म्हणू लागतो, ए असल्या बेकार असल्यासारखं काय बोलतोय, आपल्याबरोबर पण असे दिवस येणार आहेत कधीतरी, लक्षात ठेव. असे आता स्वप्न इथे पंकज बघत असतो. त्याच वेळेस इकडे आता सुधाकर भाऊ घरी आलेले असतात. तेव्हा निरुपा म्हणू लागते, या या, तुमच्या पनोती पोराने घरी काय प्रताप केलेत ना, कळायला पाहिजे ना तुम्हाला. चोरटाय तुमचा मुलगा, तो पनोती माझी सोन्याची नथ घेऊन पळालाय. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरुपा उगाच काय बी बोलू नको सत्यजितबद्दल. तेव्हा निरुपा म्हणू लागते, चुकीचं काय बी बोलत नाही, तुम्ही इकडे नव्हता ना म्हणून तुम्हाला माहिती नाही आहे, पण मला समजा ठाऊक आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरुपा जग इकडचं तिकडं झालं तरी चालेल, पण माझा सत्यजित कधी बी घरात चोरी करणार नाही, लक्षात ठेव. तेव्हा लगेच आता निरुपा म्हणू लागते, हो अरे बापरे एवढा विश्वास आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो कारण माझा माझ्या सत्यजितवर पूर्ण विश्वास आहे. तेव्हा निरुपा म्हणू लागते, जसा तुमचा विश्वास आहे ना त्याच विश्वासाने मी सांगते, हे काम त्या पनोतीचंच आहे, त्याने चोरी केली. आणि जर तुम्हाला वाटत नसेल ना तर लावा त्याला फोन, लावा, सांगा त्याच्या बायकोला लगेच तुमच्यासमोर फोन लावायचा, लगेच खरं खोटं करून टाकू. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा लाव पटकन फोन, आता सत्यजितला आपण विचारूनच घेऊया, या निरूपाचे हे खोटे आरोप मी सहन करू शकत नाही. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बाबा अहो पण त्यांचा फोन लागत नाही, पाच दिवसांसाठी त्यांना मोठं काम आलंय म्हणून ते निघालेत, आणि तसंही त्यांनी सांगितलंय पाच दिवस ते घरी येणार नाही आणि फोन बी लागणार नाही. तेव्हा लगेच आता निरुपा म्हणू लागते, घ्या आता खरं पटलं, आता हा पनोती पाच दिवस का गायब झालाय. आता मात्र लगेच आजी म्हणू लागते, निरुपा काय बी बोलू नको, सत्यजित कामासाठी बाहेर पडलाय. तर आता सुधाकर भाऊही निरुपावरती ओरडत असतात. त्याच वेळेस इकडे आता सत्यजित आता सायकलजवळ येतो. सायकलवरनं असा मायेने हात फिरवतच म्हणू लागतो, धूमकेतूचे स्वप्न आता पूर्ण होणार. तेवढ्यात लगेच आता त्या सायकल स्पर्धेवाले जे प्रमुख पाहुणे असतात ना ते सत्याजवळ येतात आणि सत्याला म्हणू लागतात, तुमच्याबरोबर कोण आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही माझ्याबरोबर कोण बी नाही, मी एकटाच आहे. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, असं कसं, अहो कोण बी तरी पाहिजे की नाही, अहो तुम्हाला चहा पाणी नाश्ता वगैरे द्यायला कोणतरी लागेल की. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अहो तुम्ही त्याचं नका टेन्शन घेऊ, ते समजा होतच राहील, चला चला आपण सुरुवात करून घेऊया. असे म्हणून सत्या सायकलवरती बसतो. त्याच वेळेस इकडे सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा बाद झालं, उगाच बिनबुडाचे आरोप सत्यजितवरती लावू नको आणि हे मी अजिबात सहन करून घेणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ओ बिनबुडाचे आरोप नाही आहेत ते, एक दिवस हा सत्य आपल्या सगळ्यांना पाण्यात बुडवणार आणि तो स्वतः तरंगणार आहे, तुम्ही माझे शब्द लक्षात ठेवा. अहो म्हणून तर गायब झालाय ना चोरटा, नाही तर आता तिकडे चोरी करून ढेकर देईल, आता मस्त सोन्याची नथ विकेल आणि मग ती पचवेल आणि मग घरी येईल, मला माहिती आहे ना. आणि या सगळ्यात त्याच्या बायकोची बी त्याला साथ आहे, म्हणून तर त्याचा फोन लागत नाही, तो कामासाठी गेला हे सगळं म्हणायली ना ती, मला माहिती आहे ना. तेव्हा आजी मला लागते, निरूपा सांगितलं ना बाद झालं, तोंड बंद ठेव. तेव्हा निरूपा मला लागते, नाही मी जे बोलते ना ते अगदी बरोबर आहे, हा पनोती एक दिवस आपल्या समद्यांना इकून खाणार आहे आणि मग मग तरी तुम्ही तेच म्हणाल, माझा सत्यजित असं काय बी करू शकत नाही, तो खरंच खूप चांगला आहे, तोपर्यंत तुमचा सौदा झालेला असेल, लक्षात ठेवा, तो पनोती असाच आहे, त्याची हीच लायकी. असे म्हणत आता लगेच निरूपा आतमध्ये निघून जाते. मीराला मात्र वाईट वाटतं. आता मात्र लगेच आजी मनाशीच म्हणू लागते, खरं सत्यजित कुठल्या कामासाठी गेलाय? आजीला मात्र सत्यजित काल तेल लावत असताना म्हणत असतो, आजे मला या घरासाठी धूमकेतूच्या स्वप्नांसाठी मोठं काम करावं लागलं तर मी केलेलं चालेल का गं? खरंच ते काम खूप जिगरीचं असेल. आता मात्र आजीलाही टेन्शन येतं. तेव्हा आजी मनाशीच म्हणू लागते, नेमकं सत्यजित कुठल्या कामासाठी गेलाय? काही वाईट साईट तर काम करणार नाही ना हा पोरगा? याचं टेन्शन आजीलाही आलेलं असतं. तर इकडे आता सगळे टाळ्या वाजवत असतात. तेव्हा लगेच आता माईकवर तो माणूस म्हणत असतो, चला चला वेळ व्हायला घालू नका, आता सत्यादादाची एंट्री झाली सायकलवरती आणि आता कधी कुणाचं नशीब बदलेल हे सांगता येणार नाही, कुणात दम आहे आणि कुणात नाही हे आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता सत्यजित दादा सुरू कर पायंडेल. अरे पायंडेल सुरू केल्याशिवाय सायकल कशी सुरू होणार? आणि सत्यजित तुझी सायकल जरी मैत्रीची मैत्रीण असली ना तरी तुला हार मानायची नाही आहे, तुला लढायचंय, तुझ्यातला दम दाखवायचा आणि दाम मिळवायचे. असे म्हणत आता सगळे लोक जोरजोरात टाळ्या वाजवत असतात. आता सत्याने मात्र इथे सायकल स्पर्धा सुरू केलेली असते. सगळे लोक आता सत्यजितकडे बघत असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्या सायकल चालवत असतो. आता रात्र झालेली असते. आजूबाजूला जे काही बघण्यासाठी बसलेले असतात ते फार झोपलेले असतात, कारण आता रात्र भरपूर झालेली असते ना. सत्याला मात्र खूप तहान लागलेली असते, पण सायकल थांबवायची नसते. सत्या आता त्या आजूबाजूच्या माणसांना म्हणू लागतो, ए मला पाणी द्या की रे.
अरे पाणी द्या, पण सगळे गाढ झोपेत असतात. आता मात्र तिथे टेबलवरती बॉटल ठेवेल असते. सायकल चालवत अशी गोलगोल फिरत असताना सत्या ती बॉटल हातात घेतो, पण त्याच वेळेस ती बॉटल हातातनं खाली निसटून जाते. त्या क्षणाला इकडे झोपेतच मीराला जाग येते. मीराबरोबर आजी तिला सोबत आलेली असते. आजी पटकन उठून बसते आणि म्हणू लागते, काय गं मीरा, अगं काय झालंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी का कुणास ठाऊक, माझं मन मला सांगतंय यांना ना आपली गरज आहे, यांना नक्कीच कुठलं तरी संकट आलंय, मला जरा भीती वाटते हो. पण मात्र इकडे सत्या न हरता धूमकेतूसाठी कसं दोन लाखांचं बक्षीस जिंकणार आणि मग घरी आल्यानंतर निरूपाच्या नाकावर टिचून तिचा बबड्या कसा चोर आहे हे सगळ्यांसमोर कसं सांगणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.